नमस्कार, शासन यूट्यूब चॅनल आप सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी खुशखबर. राज्य सरकारी कर्मचारी वेतन आणि थकीत भत्ते अदा करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आहो. तत्पूर्वी मी आपला सांगू इच्छितो, आपण चॅनल चॅनलला सबस्क्राईब करायला केला. आजच्या अपडेट सहित समजूतेला सुरू करूया. राज्यातील अधिकारी आणि कर्मचारी यांचे वेतन व भत्ते भागविण्यासाठी सन चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाकरिता अनुदान वितरित करण्याचे बाबत ग्राम विकास विभागाकडून दिनांक सतरा जून चोवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. राज्यातील माननीय मंत्रिमंडळाच्या दिनांक एकतीस मार्च दोन हजार बावीसच्या बैठकीमध्ये जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा प्रशासन योजना बंद करण्याऐवजी राज्य शासनाकडून शंभर टक्के राज्य योजना म्हणून पुढील पाच वर्ष म्हणजे दिनांक एक एप्रिल दोन हजार बावीस ते एकतीस मार्च दोन हजार सत्तावीस पर्यंत पूर्वीप्रमाणे सुरू ठेवण्याबाबत निर्णय घेण्यात आला आहे. सदरच्या शासन निर्णयानुसार जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा प्रशासनमधील अधिकारी व कर्मचारी यांचे वेतन व भत्ते अदा करण्याकरिता आवश्यक प्रतिमहा वेतनासाठी सरासरी खर्च त्यांच्याकडे शिल्लक निधी विचारात घेऊन सन चोवीस पंचवीस करिता जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेमधील अधिकारी व कर्मचारी यांचे वेतन व भत्ते अदा करण्याकरिता रुपये सात कोटी रुपये फक्त इतका निधी संबंधित मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना आनव व संवितरण अधिकारी म्हणून अर्थसंकल्पित वितरित प्रणाली बी डी एस जिल्हा निहाय विवरणपत्रानुसार वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. सदरचा खर्च हा ग्राम विकास मागणी क्रमांक एल तीन पंचवीस पंधरा इतर ग्रामीण विकास कार्यक्रम एकशे चार जिल्हा ग्रामीण विकास अभिकरण प्रशासन जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा प्रशासकीय खर्च राज्य पुरस्कृत योजना छत्तीस सहाय्यक अनुदान वेतन या लेखा शीर्षकांतर्गत सन चोवीस पंचवीसच्या तरतुदीमधून भागविण्याचे निर्देश देण्यात आले आहे. सदरचे अनुदान हे ज्या प्रयोजनाकरिता मंजूर करण्यात आलेले आहे फक्त त्याच प्रयोजनाकरिता खर्च करण्यात यावे, अन्यथा ती वित्तीय अनियमितता समजण्यात येईल. याची अंमलबजावणी करणाऱ्या अधिकाऱ्याची नोंद घ्यावी असे नमूद करण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ अवश्य आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासनाच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.